जरा विचार करा, आपल्या सूर्यमालेत, आपल्याच घरात एक अशी वस्तू घुसली आहे जी इथली नाहीच. तिचं नाव आहे थ्री I oblique Atlas आणि हे नाव आता एका मोठ्या वैश्विक रहस्याचं दुसरं नाव बनलंय. चला तर, आज हेच गूढ उलगडून पाहूया. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे माहितीये? ही वस्तू आपल्या सौरमंडळातली, म्हणजे आपल्या सूर्यमालेतली नाहीच आहे. ती आलीय कुठल्या तरी दुसऱ्याच ताऱ्याच्या घरून. हो, एक परका पाहुणा. आणि म्हणूनच तर ती इतकी खास आणि महत्वाची आहे. आणि आता तिचा वेग ऐका, तब्बल अठ्ठावन्न किलोमीटर प्रति सेकंद. म्हणजे डोळ्याची पापणी लावण्याच्या आत ती मुंबई पुणे अंतर कापून टाकेल. विचार करा, इतक्या प्रचंड वेगाने ती निघालीये की आपला सूर्यसुद्धा तिला आपल्या गुरुत्वाकर्षणाने पकडून ठेवू शकत नाही. तर मग हा जो दुसऱ्या ताऱ्याच्या दुनियेतून आलेला पाहुणा आहे, तो नक्की आहे तरी काय आणि तो आपल्यासाठी कोणतं नवं रहस्य घेऊन आला आहे? आणि हे किती दुर्मिळ आहे याचा अंदाज यावरून येईल की थ्री I atlas हा असा फक्त तिसरा पाहुणा आहे जो दुसऱ्या ताऱ्याच्या घरून आपल्याकडे आलेला आहे. याच्या आधी फक्त ओमुआमुआ आणि बोरिसोव हे दोघंच येऊन गेलेत. म्हणजे विचार करा, ही किती किती मोठी आणि दुर्मिळ घटना आहे. बरं, पण ही आंतरतारकीय वस्तू म्हणजे नक्की काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर समजा एका प्रचंड मोठ्या वैश्विक गोफणीतून एखादा दगड सुटलाय. अगदी तसंच. हिचा वेग इतका जास्त असतो की आपला सूर्य पण तिला पकडू शकत नाही. ती फक्त आपल्या जवळून सुसाट वेगाने निघून जाते, कायमची. मग शास्त्रज्ञांनी लगेचच याचा अभ्यास सुरू केला आणि त्यांना सुरुवातीला काय दिसलं? चला, तेच आता जाणून घेऊया. आणि मग काय, शास्त्रज्ञांची पूर्ण टीम अक्षरशः कामाला लागली. जसा याचा शोध लागला, तसंच जगातील सर्वात शक्तिशाली दुर्बिणी हबल आणि जेम्स वेब त्याच्या मागे लागल्या. सगळं अगदी झटपट घडत होतं. आणि पहिल्या काही निरीक्षणांमध्ये एक गोष्ट लगेच स्पष्ट झाली की हा थ्री I atlas म्हणजे फक्त एक दगडधोंडा नव्हता. नाही, तो एक जिवंत, सक्रिय धूमकेतू होता. त्याच्याभोवती वायू आणि धुळीचा एक मोठा ढग, एक फुगा तयार झाला होता. यालाच वैज्ञानिक भाषेत कोमा असं म्हणतात. पण इथेच तर कथेत एक जबरदस्त ट्विस्ट आला. काही शास्त्रज्ञांनी असं काहीतरी पाहिलं ज्यामुळे जगात एकच खळबळ उडाली. त्यांचं म्हणणं होतं की हा थ्री I atlas हा काही साधा धूमकेतू नाहीये, तर काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. आणि मग या चर्चेत एंट्री झाली हार्वर्डचे प्रसिद्ध खगोलभौतिक शास्त्रज्ञ ए व्ही लोएब यांची. त्यांचं फक्त एक वाक्य या वादाला तोंड फोडण्यासाठी पुरेसं होतं. त्यांनी दावा केला की या धूमकेतूत जे निकेल सापडलंय ना, ते माणसाने बनवलेल्या एखाद्या मिश्र धातूसारखं आहे. आत्ता बोला. मग त्यांच्या या दाव्यामागे कारणं तरी काय होती? चला बघूया. पहिलं, लोखंडाशिवाय फक्त निकेल कसं सापडलं हे जरा विचित्र होतं. दुसरं, त्याचा तो अवाढ्य आकार. तिसरं, सुरुवातीला त्याला शेपटीच दिसली नाही. आणि चौथं, त्याचा मार्ग, तो पण जरा वेगळाच होता. या सगळ्या गोष्टींमुळे लोकांना वाटायला लागलं की हे खरंच काहीतरी वेगळं प्रकरण आहे.
आता या सगळ्या गोंधळात जगातील सर्वात शक्तिशाली दुर्बिणींनी आपलं खरं काम सुरू केलं. या सगळ्या दाव्यांची एक एक करून शहानिशा करायला सुरुवात केली. चला तर मग पाहूया त्यांना नक्की काय सापडलं. तर चला, आता हे दावे आणि सत्य यांची थेट तुलनाच करूया. पहिला दावा काय होता? निकेल कृत्रिम आहे. पण सत्य? इतर धूमकेतूंमध्येही निकेल सापडतं. दुसरा दावा होता की त्याचा आकार प्रचंड आहे, पण त्या कोमामुळे, त्या ढगामुळे त्याचा नेमका आकार मोजणंच खूप कठीण होतं. आणि तिसरं म्हणजे शेपटी नाही असं म्हटलं गेलं, पण नंतर एक अंधुकशी शेपटी दिसली की. आणि मग जेम्स वेब टेलिस्कोपच्या डेटाने हे सगळं चित्र एकदम स्पष्ट करून टाकलं. या डेटानुसार हा धूमकेतू नैसर्गिकच आहे, पण हो, तो जरा विचित्र नक्कीच आहे. त्यात कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण खूप जास्त आहे आणि पाण्याचं प्रमाण खूपच कमी. म्हणजे बघा, थ्री I atlas आपल्या नेहमीच्या धूमकेतूंसारखा नसला तरी तो पूर्णपणे अनोखा नाहीये. त्याच्यासारखाच एक भाऊ C twenty sixteen R two नावाचा धूमकेतू आधीच सापडला होता आणि त्यातही भरपूर कार्बन डायऑक्साईड होता. त्यामुळे हे सिद्ध झालं की थ्री I atlas दुर्मिळ नक्कीच आहे, पण तो आहे मात्र नैसर्गिकच. चला, म्हणजे एक मोठं रहस्य तर उलगडलं, पण आता ह्या पाहुण्याचा पुढचा प्रवास कसा असणार आहे?
थोडक्यात सांगायचं तर थ्री I atlas हा एक नैसर्गिक आंतरतारकीय धूमकेतू आहे. हो, तो जरा विचित्र आहे, जरा वेगळा आहे, पण कुठल्या एलियनचं यान वगैरे नक्कीच नाहीये.
आता त्याचा परतीचा प्रवास सुरू झालाय. तो आपल्या सूर्याला आणि मग गुरुग्रहाला शेवटचा सलाम करेल आणि मग पुन्हा त्या अंतहीन प्रवासाला निघून जाईल जिथून तो आला होता, आपल्या सूर्यमालेतून कायमचा. थ्री I ॲटलसने एक गोष्ट तर नक्कीच दाखवून दिली की हे विश्व किती अजब आणि अनाकलनीय रहस्यांनी भरलेलं आहे. आता उत्सुकता हीच आहे की जेव्हा पुढचा असा आंतरतारकी पाहुणा येईल, तेव्हा तो आपल्यासाठी कोणतं नवीन गूढ, कोणतं नवीन रहस्य घेऊन येणार आहे.